नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये.
नमस्कार मंडळींनो.
सो आज आम्ही आमचं जायचं प्लॅन होतं दुसरीकडे, पण आता चेंज झालं आहे कारण दादा उशिरा आला आहे कामावरनं. सो आता आम्ही दुसरीकडे जातो. आम्ही तुम्हाला डायरेक्ट घेऊन जातो, आता सांगत नाही कुठे जात आहेत. आम्ही सगळी रेडी झालो बघा.
सरप्राईज सरप्राईज
बघा काय सरप्राईज. हां, आजचं लोकेशन असणार आहे सरप्राईज.
मुद्दाम हे केल्यासारखे झाला त्यांचं पण पुण्याक ती पुण्याक करते तर
काय
खूप मोठा पाऊस आलाय, अति पुढलं काही दिसत नाही.
हो
आज बरोबर असत दोन लेडीज.
आणि आज आम्ही हाडलंय आमच्या पार्टनर्सना, किंवा ही एक आणि ती एक. लास्ट ब्लॉगमध्ये ती नव्हती ना.
आता पाणी खालते काय रे?
त्या मामा
चला.
आणि आम्ही आता जिथे जातोय ना तिथे माझी चौथी फावट आणि प्राचीची तिसरी
आता आता काय
तिसरी.
फावट.
तुम्ही दुर्वा
पहिल्यांदा आम्ही गेलो तेव्हा
दुर्वा घेऊन गेले
पहिल्यांदा गेलो तेव्हा काय नव्हतं एवढं.
तेव्हा काय नाही होता, आता जरा अपडेट झाला
आता ते झीप लाईन वगैरे केलंय, त्याच्याचसाठी आम्ही चाललो.
त्यामुळे.
टाइम नाही टाइम.
मी ते शर्ट घालून गेलो काल घरात
मी आताच म्हणतो हो असं काय आता बसला
मी सांगणार की अर्धवट पाठीत घातला.
आणि Deveshला वाटलं आम्ही मांगिलेला जातोय म्हणून वॉटरफॉलला, सो तो घरातले कपडे घालून गेला.
माका माहित नाही रे.
कांडा हो गया.
फक्त हाफ पॅन्ट बदलल्यान त्यांनी.
हे बघले असो मी असं काय म्हटलं हो.
हाफ पॅन्ट फुल पॅन्ट घालवलं, फक्त शर्ट कसं घालायचं.
जोक.
तर दादान फुल स्पीड घेतली या, आता पटकन पोचतो.
आता ह्या सबटायटल, ह्या सबटायटल आता हो, ह्या सबटायटल
Devesh सोबत scam आज आता टायटल
आता आज आज स्कॅम.
प्राचीने केला scam.
खड्ड्यात रस्ते खड्डे, रस्त्यात खड्डे होते या गाणं नाही.
मी पोहोचलो सरमळे आणि ते केळीची बाग बघा किती मोठी आहे
हॅलो,
पंचायत
ती. ही बघा,
येतात मा.
केळीच केळी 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 केळी.
ही बघा, लागली पण केळी लागली सुद्धा भरपूर, अति भरपूर.
हॅलो,
दोन्ही साईडीन आहात, पुढे आणि त्या साईडीन सुद्धा आहात. आणि ऊसही आहात वाटता.
ए ती बकरी बघ गो, ती बघ कडे
काय ती बकरी
बोकडा
आणि एक बोकाड आमच्या वांगडा. आई
ही दुसरी बोकडा आली.
आपटला.
बनच केले नाही.
गेला टकला गेला माझा.
दोरा एक दोरा.
ट्रॅफिक पोलीस पुढे अरे.
हो, ट्राफिक पोलिसीला.
ट्रॅफिक पोलीस आहे तिथे.
म्हशी बघा म्हशी, जसं काय मोठा ह्या असल्या बरी.
अगं तुम्ही आता काय खडे बघलं
म्हशी म्हशी आहे ना केव्हा ना.
आणि म्हशी आता मध्ये
दादा म्हशी बघता बघता आम्ही थंय पावलो आणि मग
मी असं बघलो मूर्खाचे
सगळेच बघतात बघा मग सगळी गाडी गाडी खडे आता ती
डायरेक्ट थंय लावणी
असं हे पण असं तोंड परतला.
बघलं म्हणून वाचलो, नाही तर आज डायरेक्ट लावणी लायतो लागला मी थंय पाचही जण.
म्हशी बघत
गाडी शकरच होती प्लेन रोडाक जायला गेली गाडी,
तरी नशीब.
ते बघा ते बघा ते बघा नांगरतात.
प्लेन रोडाक जायला गाडी गेली.
आ
हे बघ खुशबूची व्यास पाहिजे.
माझी वेस्पा.
खुशबू का वेस्पा गया. वेस्पा
वाडी ना
तिथे आम्ही पोहोचणार 5 वाजता मला वाटतं. रोड बघून बघा, नाही बघा
आता नाही बघ कशी आता बाउंड्री.
थंय लिहिलेला जा ना बोर्डावरती.
काय या रस्ते नाही भरली या.
कसली वाहता नाही बघा.
न्हय न्हय बघा सुपाऱ्याची झाडा ती बघ, ती बघ सुपाऱ्याची झाडा बघ.
हे सगळे आंबोली धबधब्यावरून येतो सगळे गेले.
ती आमच्याकडे आहे.
ही खूप बारीक आहेत, आमची झाडा.
हो पाणी
वाव पाणी बघ. हे बघा, हे तर देऊळ एका दिवसात केलं,
काय भारी होते ते बाय.
एका दिवसात केला देव,
एका रातीत.
महादेव
एका रात्रीत बांधतो
एका वातीत एका रात्री एका वातीत.
महादेवाचं देऊळ
मस्त बरे देऊ.
एका रातीत एका वातीत असं केलेलं ते.
ती बघ.
आजी बघ.
ती काय बघ, ते वासरू बघ.
अगं बाई घे म्हातारी होती मसरा बरी होती.
ही बघा आजी. आता काय म्हणतात, तकल्यावर घालतात त्या खोळ.
खोळ ती खोळ.
व्ह्यू बघा, व्ह्यू सगळ्याकडनं पाणी येतं असं खाली. हो. आम्ही पोहोचलो वरची वाडीत बावळट मध्ये,
बावळाट.
बावळ काट बावळ काट.
प्राची बावळट.
ए बावळाट, कपडे सुकणार नाही, पाऊस लागता. रस्तो खूप बारीक आहे,
खूपच. हे बघा.
नाजूक आहे खूप रस्तो. सावधान, पुलावरून पाणी वाहत असताना वाहने हाकू.
आणि इथे इथे हे बघा मळा, मळा बघा मळा.
शी, रस्तो नाही पुढे काय आहे.
रस्तो नाही, रस्तो नाही, काय खरंच नाही पुढला बघा.
अरे
अवा वा वा वा, अग ग ग ग, हे काय काय आहे?
काय यार, ॲडव्हेंचर सगळं काय ॲडव्हेंचरच झालो.
पोचलो इथे आणि इकडचा व्ह्यू बघा काय भारी भारी तो बघा. आणि ते गो कार्टिंग बंद केलंय वाटतं. आम्ही आलो, कुठे आलो आम्ही?
केसरी केसरी.
केसरीला आलो आम्ही. ते मस्त ते गो कार्टिंग असलं ना तर आणखी मजा आली असती. बघूया, Devesh सांगतो त्यांना बांधून ठेवलंय करून, तरी पण बघूया. इथून आम्ही एंटर करणार. बघा तिथे तिकिटिंग काउंटर आहे, तिकीट काढून आत जायचंय. हे आहेत
कुठे जायचं नाही.
मी एंट्री केली आणि ते गो कार्टिंगचं बंद करून ठेवलंय आता पावसामुळे. बघा कॅन्टीन पण आहे, वॉशरूम, कॅन्टीन सगळं आहे. आम्ही इथून एंटर केलं हे बघा, असं आहे, खूप मोठं आहे. आता ह्याच्यात जाळी घालून ठेवलंय. खूप तऱ्हेचे याच्यात मासे आहेत.
ना शाली तुका.
ह्याच्यात ना खूप बदक होते, ह्याच्यात बदक होते खूप. काढले सगळे बदक, मला वाटतं नाही आहेत बदक एक पण. हे इथे बसायला प्लेस आहे अशी. वाव, ओ शिट, हे बघा, हे काय झालं, हे काय झालं. इथे सगळ्यांची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. हे बघा. हे बघा किती भारी. ह्या साईडने जायचं ॲक्वेरियमला, ते आहे सगळं ॲक्वेरियम. खूप प्रकारचे मासेच आहेत, मासेच खय मासे आहेत.
मासे मासे. आणि इथे माशांची इन्फॉर्मेशन सुद्धा दिलेली आहे. हे बघा, युनिक बार हे एंजल.
युनिक प्रश्न, युनिक फिश.
अँटी
हा फिश सगळ्या ह्याच्यामध्ये असणार, सगळ्या फिशमध्ये. हा
खय रे
हा, हे बघ, हे पण.
हो, एक दोन इथे दोन असणार.
बघा, ह्याच्यात पण आहे तो, ह्याच्यात दोन आहेत.
कारण तो पाणी साफ
हे बघा, ह्याच्यात खूप आहेत.
कारण तो पाणी क्लीन करतो.
हा बघ, हा बघा, हा बघा, कारण तो वॉटर क्लीन करतो म्हणून त्यांना सर्वात घातलेला आहे. हा बघा, हा बघा,
त्याचा तोंड ह्याच्यासारखे असतं आहे का स्टिंग रे
fresh water stingray fish.
वाघाळा म्हणतो वाघाळा.
काय
अँटी करते दाखवी तू.
टाकलेले रे. माहित आहे, पहिले फिश भेटायचे बघ खेळण्यातले फिश, ते धाकटे छोटे छोटे तसे फिश आहेत हे. More excitement on first floor, let's go.
Excitement on first floor. ह्या बघा, फिश स्पा असा अरे 30 रुपयात आणि आमच्या हॉळात फ्रीमध्ये तुमका फिश स्पा असा होय जाल्यार मोटर तुमका तिथे फ्रीमध्ये करून.
स्पा स्पा करता.
मंडळींनो, सर मासे इतके लहान असत ना, हे बघा
काय गे बाई, खंय ते? हे बघ, हेका बघ.
आंधळ्यांका दिसाचे सुद्धा नाही ते, चष्मा लावून सुद्धा बघूचा लागता. इतके बारीक ते.
हे खूप मोठे आहेत फिश. हे बघा, ह्याच्यात हे लाकूड घातलेले आहे. हे लाकूड अर्ध आत आहे आणि अर्ध बाहेर आहे.
खुशबू माशांका पप्पी दिता.
लाईट झाली
दी बघो तो वाट बघता.
गेलो तर.
तो हो
वरते सिलिंग बरा गेला.
सिलिंग मस्त आहे एकदम.
काय तिकडे तुम्ही एक मिस केलाय तिकडे निमो पण आहे, निमो आणि डोरी.
काय खडे रे फायडिंग दोरी खडे.
फाइंडिंग डोरी. नाही, इकडे नाही, इकडे नाही.
हा ही बघ, ही बघ, याच म्हणता ब्ल्यू कलरचा
नाही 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 नाही, रॉंग रॉंग.
येऊची
पुढे पुढे असणार पुढे.
फाइंडिंग डोरी हरवला परत.
फोटो काढू येऊची का?
कारण काढते काढते.
काय काढता फोटो?
खडे असा
हलणार नाही. मुवमेंट.
मेलो उल्लू बनयल्यान आमका सांगता फाइंडिंग डोरी हा म्हणून नाही असा. हे मासे भाजून खाऊक मस्त असत. 2 दिवस सफाचे नाही.
2 दिवस नाही खूप होते 2 दिवस.
4 दिवस सपाटे नाही.
आणि आणि सेल्फी काढून मस्त हा. सेल्फी नाही, फोटो फोटो काढू.
फोटो
फोटो मारतो.
येणार नाही.
Last last but not the least, there are monsters.
but not
वेल कशी बो काय
anaconda, anaconda eel fish.
You कसलो फिश हो?
Anaconda eel fish.
anaconda.
See this eel like a whale.
कुछ तो हुआ मुझे तो.
किती बाय इंग्लिश बोलता काय
वालीची वेल. हो प्राची, लाईक अ वालीची वेल.
आणि इथे ॲक्वेरियम समाप्त होतं.
हो
आम्ही आता बाहेर जाऊ इथून. हे बघा, हे लास्ट खतम
हे बघ त्यांचे तोंडा उघडी,
झाला.
तोंडा बघ कशी उघडी.
वेल आगे मोठे होते गो.
तिने तोंडा उघडी आहे.
Monster fish, black giant gourami fish.
लागेल monster fish. चला आता इथून बाहेर.
काय?
आता ॲक्वेरियम संपलं, आता आम्ही स्पोर्ट्स करायला जाऊ त्या साईडला. हे बघा, आता इथे बाहेरच आहे. काची काहीतरी सांगते तुम्हाला.
गाईस तुम्ही डव साबण लावतात बघा, ते डव असं डायमंड डव.
मोबाईल मोबाईल मोबाईल
हे बघा डायमंड डव.
खरे डव.
काही पिल्लू आहे का रे छोटा त्याचा?
हे बघा, हे पिल्लू, पिल्लू नाही, पिल्लू गेला.
जिवंत
असा असा असा
नाही, असा असा असा
नाही, असं असं.
असा असा असा.
असा.
आई सर कबुतरा खूप मस्त असत ती बघा. वाव, खुशबू माशांका खाऊक घालतात. हे बघा
आम्ही खाऊ घेतलाय.
तू अशी असा
खुशबू बियाला उडकी मारतो.
आम्ही गेलो तिथून आता आम्ही ह्या साईडला आलो. इथे सगळे रेप्टाईल्स आहेत, म्हणजे सरपटणारे प्राणी. हे बघा, तुम्ही बघू शकता, खूप आहेत, खूप. असं फुल आहे ह्या साईडला, असं फुल त्यांचंच आहे सगळं. हिला बघा, ही आहे शहामृग, केवढी मोठी बघा. आणि ही आहे मूर्ख. एवढा पाऊस लागतोय तरी आम्ही आज स्पोर्ट्स करणार, Dashing Car करणार. आम्ही तर तिथे चाललो.
आपल्या नाही, सायकलिंग पण आहे तिकडे, डायरेक्ट या साईडला आहे. आणि इकडे हा वॉटर स्पोर्ट, हा वॉटर ॲडव्हेंचर.
मी करणार Dashing Car. Prachi excited?
Excited पहिल्यांदा.
आम्ही हे करणार Dashing Car.
नाही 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 नाही, तर डॅशिंग डॅशिंग.
आम्ही आता खेळतोय बघा सगळ्यांना.
साईडला प्राची आहे आणि आता खुशबू आहे, खुशबू अटॅक अटॅक अटॅक.
आम्ही एक्स्ट्रा टाइम घेतला, मजा आली.
आणि खुशबू उतरली इलेक्ट्रिक याच्यावरती, इलेक्ट्रिक पॅडवरती.
खतरो खिलाडी. आम्ही एक्स्ट्रा टाइम घेतला, 8 8 16 मिनिटं घेतली बरोबर.
होय मॅडम,
16 मिनिटाची आम्ही घेतली.
18 मिनिटाची व्हिडिओ आली मॅडम.
आम्ही फुल एन्जॉय केलं.
आम्हाला 18 मिनिटं भेटली, कारण मी चालत्या गाडीतनं उतरलेली आणि ते परत स्टार्ट केलं आणि आता झिपलाईन बंद झाली.
याच्यावरती इलेक्ट्रिक पॅडवरती उतरली.
इलेक्ट्रिक पॅडवरती मी उतरलेली, कारण मला दिलेली गाडी चालतच नव्हती आणि ते बोलतात चालत होती म्हणून.
गाईस, तुम्ही ते आलात ना तर ऑरेंज आणि दोन ऑरेंज गाड्या आहेत, ते घेऊच नका.
पैसे देऊन काय फायदा? घेऊच नका. घेऊच नका.
घेऊच नका.
ऑरेंज गाडी घेऊच नका.
ब्लू दोन ब्लू आणि दोन दोन पर्पल आहेत, ते यूज करा, ते मस्त आहे, स्मूथ.
गाडीवरनं खाली उतरता का?
मस्त मजा केली, मस्त. परत येणार फक्त गाडी चालवायला आणि
गाडी चालवायला.
बहुत मजा आहे.
झिपलाईन करायला.
आणि फक्त 50 रुपये.
आता झिपलाईन बंद झालंय सर्व ठीक आहे, फक्त ती ऑरेंज गाडी घेऊ नका. आम्ही ॲक्वेरियममध्ये इतकं मजा नाही केली, पण ते स्पोर्ट्स आहेत ना तिथे खूप खूप म्हणजे खूप मजा केली. ते झिपलाईन बंद होतं नाही तर आम्ही ते पण केलं असतं. आम्ही ते करायला नंतर येऊ. पण जे आम्ही डॅश कार केली ना, हा होय, सॉलिड सॉलिड मजा.
वाट लागली सगळं.
ऑरेंज गाडी घेऊ नका मात, ऑरेंज गाडी अजिबात चलत नाही. बाकीची गाडी मस्त आहेत एकदम सॉलिड आणि फक्त 50 रुपया. सो आता आम्ही घरी चाललो, खूप पाऊस येतोय. सो आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.